बेडक कमान प्रकरणी सरपंच उमेश पाटील यांच्यावर जिल्हा न्यायालयात अॅट्रॉसिटी गुण्यात तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दोषारोपपत्र दाखल फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस चालवण्यात यावी आंबेडकरी समाजाचे नेते डॉ महेशकुमार कांबळे यांची मागणी बेडग इथं विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कमानीवरून मोठा वाद उफाळून आला होता ही कमान पाडल्यानंतर आंबेडकर समाजाच्या वतीनं डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी मोठा लढा उभा करून बेडगावचे सरपंच उमेश पाटील यांच्यासह दहा लोकांच्यावर ॲट्रोसिटी अंतर्गत मिरज ग्रामीण पोलीस ठाणे इथं गुन्हा दाखल केला होता या गुन्ह्याचा तपास पूर्ण करून मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी जिल्हा विशेष न्यायालयात या दहा जणांच्या विरोधात दोषारोपत्र दाखल केले ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावी या मागणीसाठी मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मागणी करणार असल्याची माहिती डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी दिली आहे लवकरच आंबेडकर समाजाचं शिष्टमंडळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेटीला जाणार आहे मागणी पूर्ण झाली नाही तर पुन्हा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी दिलाय मिरज तालुक्यातील गावामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची कमान तिथला सरपंच उमेश पाटील व त्याच्या सहकारी सदस्यांनी सोळा जून दोन हजार तेवीस रोजी बेकायदेशीरित्या पाडलेली होती आणि त्याविरोधात मोठं समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं तीव्र आंदोलन महाराष्ट्रभर देशभर पसरलेलं होतं आणि त्या आंदोलनाची दखल मान्य त्यावेळेचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतलेली होती आणि त्यांनी तात्काळ सांगली जिल्हा पोलीस अधीक्षकांना आदेश दिले होते की या कमान पाडलेल्या जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करा ॲट्रोसिटी अंतर्गत किंवा ज्या कलमान्वय बसतो त्या कलमान्वयी गुन्हा दाखल करा त्याप्रमाणे त्यावेळेला मिरज ग्रामीण पोलिसांनी तत्परतेनं इतर कलमांमुळे बेडगेचा दा दा गुन्हा दाखल केला आणि माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी प्रनिल बिर्ला साहेबांनी त्याचा तपास पूर्ण करून तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी हे दोषारोप पत्र म्हणजे चार्जशीट माननीय जिल्हा स्पेशल न्यायालयामध्ये दाखल केलेला आहे आम्हाला आंबेडकरी समाजाला एक आनंद झाला की आमच्या समाजावर अन्याय करणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात दोषारोप पत्र मान्य न्यायालयात आज दाखल झालेला आहे पण या पुढची मागणी आमची या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब तथा गृहमंत्री यांच्याकडे अशी असणार आहे की हे अट्रोसिटीची केस फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालावी या पद्धतीचं ह्या मागणीचं निवेदन आंबेडकरी समाजातील शिष्टमंडळ घेऊन काय येणाऱ्या काही दिवसांमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट घेऊन आम्ही या भेटीमध्ये ही मागणी करणार आहोत आणि बेडगेचा सरपंच उमेश पाटील सरकारांच्यावर योग्य ती योग्य कडक कारवाई व्हावी त्यांना शिक्षा व्हावी अशा पद्धतीची ही केस चालवून समाजाला न्याय मिळण्याची अपेक्षा आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडून ठेवून आहोत त्यामुळे येणाऱ्या काही दिवसांमध्ये राज्याचे मुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट घेऊन ही आमची अट्रॉसिटीची केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याची मागणी तीव्रपणे लावून धरणार आहोत अन्यथा महाराष्ट्रभर पुन्हा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आम्ही आज देतोय जय भीम जय भारत